पूजनीय
शूटिंग रे.
श्री जितेंद्रजी महाराज आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, जितेंद्रजी महाराज आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहेत. तर आमचे तसेच दोनचे श्रेणी आदरणीय सुनीलजी महाराज, श्री आदरणीय सुनीलजी महाराज, रायसिंगजी महाराज, आदरणीय श्यामचंद्र, दूरदूरच्या अगदी देऊळगावपासून मला आज मुंबईचा कार्यक्रम सोडून या ठिकाणी यावं लागलं. मला वाटतं बंजारा समाज हा केवळ एक समाज नाही तर एक शक्ती आहे. ही भला मोठा वारसा, ऐतिहासिक वारसा असलेली एक ताकद आहे, शक्ती आहे. आमचा पेहराव, आमची संस्कृती.
सहा वेळा. आणि सगळ्या तालुक्यातले समाजाची ताकद ती माझ्या पाठीशी एक निष्ठपण उभी आहे, एक होऊन उभी आहे आणि म्हणून हे शक्य झालेलं आहे. आणि म्हणून मी म्हटलं की यांचं या सगळ्या उत्तराची पूर्ण केली पाहिजे, त्यांची उतराई केली पाहिजे. आणि म्हणून आपलं सरकार या ठिकाणी आलं आहे. आपल्या सरकारच्या माध्यमातून अनेक योजना, आपला समाज हा वाड्या वस्त्यांमध्ये आहे, हा रानावरच राहणारा समाज आहे, हा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे. आणि मग समाजाची उन्नती केव्हा होईल, का आम्ही तसंच राहायचो का, आपली प्रगती कधी होईल, यासाठी सतत आपली धडपड चालू होती. आणि सुदैवाने दोन अडीच वर्ष वैधानिक योजना मराठी खातं आलं, ग्रामविकास खातं आलं, आमच्या रामेश्वर या ठिकाणी सोबतच असतो. आणि सर्वांनी मिळून, माननीय देवेंद्र आशीर्वाद दिला, माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, सर्वांनी मिळून ठरवलं आम्ही की या समाजाला आता आपण उन्नत केलं पाहिजे, या समाजाला कुठेतरी आपण वर आणलं पाहिजे, इतरांच्या बरोबरीमध्ये आणलं पाहिजे. म्हणून अनेक योजना अनेक योजना या समाजाच्या आपण या ठिकाणी हाती घेतल्या. आपण मागच्या काळामध्ये अनेक.
तांड्यामध्ये लाईट नाही, गटारीची व्यवस्था नाही, रस्ते नाही, आरोग्याची सेवा नाही. पण आता या दहा वर्षामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी आलो तेव्हापासून त्यांचे लक्ष आपल्याकडे अतिशय बारकाईने आहे आणि म्हणून या सगळ्या योजना आपण त्याचा उल्लेख या बंजारा.
कल्याण बोर्ड आपण त्या ठिकाणी साजरा केलेला आहे. या ठिकाणी तांडा समृद्धी योजना आपण त्या ठिकाणी आणलेली आहे. यातून प्रत्येक तांड्याला तीस तीस लाख रुपये आपण देणार आहे. तुम्हाला काय कामं करायची त्यातून करा. माझं खातं हे असल्यामुळे आपण बघितलं आपल्या प्रत्येक तांड्यावर सामाजिक सभागृह चाळीस चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस लाख उभं आहे. प्रत्येकाकडे व्यायामशाळा उभी केलेली आहे. प्रत्येकाला आता ग्रामपंचायत ऑफिस त्या ठिकाणी दिलेलं आहे. गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते करतो, ब्लॉक बसवतो. जे जे बेसिक आहे, बेसिक काम आहे, म्हणजे पायाभूत काम आहेत, ती सगळी कामं आता आपण आपल्या या गावावर तांड्यावर केली. तांड्यांमध्ये कोटी कोटी रुपयाची कामं आता सुरू आहेत. आपल्या मतदारसंघामध्ये, जामनेर मतदारसंघामध्ये कोटी कोटी रुपयाची कामं सुरू आहेत. आणि म्हणून कुठेही हात करता आम्ही या बाबतीमध्ये घेतलेला नाही, कुठे आम्ही मागे जाणार नाही. तुम्ही निश्चित तीस वर्ष माझ्यावर असीम प्रेम केलं, इतकं मोठं प्रेम केलं, एवढे मोठे आशीर्वाद तुम्ही मला दिले, निश्चित म्हणजे माझी काही जबाबदारी आहे. म्हणजे म्हणून आपल्या या सर्व तांड्याचा विकास करणं हे आपलं पहिलं कर्तव्य आहे. शासनाच्या वतीने अनेक विद्यार्थ्यांसाठी योजना आहेत, विद्यार्थ्यांसाठी आहे, महिलांसाठी आमच्या महिला सांगितलं होतं दीड हजार रुपये आपण दर महिन्याला देतोय. अल्पभूधारक शेतकऱ्यांना एक हजार रुपये महिन्याला, बारा हजार रुपये वर्षाला त्यांना आपण देतोय, महिलांना अकरा हजार देतोय. अनेक योजना आहेत, अगदी गॅस पासून, रेशन मोफत पासून कितीतरी योजना. पन्नास
मात्र.
शिक्षण सुद्धा बारावीनंतर बारावीपर्यंत फुकटच आहे, पण त्यानंतर आपल्याला पुढे एल एल बी करायचं, लॉ करायचं आहे, कोणाला चांगलं व्हायचं आहे, कोणाला इंजिनियर व्हायचं आहे, कोणाला डॉक्टर व्हायचं आहे, हा सगळा खर्च आपण मुलींना हे शासन या ठिकाणी करणार, आपलं शासन या ठिकाणी करतं, महाराष्ट्र शासन या ठिकाणी करतं. आपण कुठे योजना केली तर त्या योजनेच्या माध्यमातून मुलींना चांगलं शिकवा, त्यांना मोठं करा, त्यांना पुढे जाऊ द्या. त्या जर पुढे गेल्या, मुलं जर पुढे गेले तरच आपला विकास होईल. अन्यथा आपण वर्षानुवर्षे फक्त वैयक्तिक लाभाच्या योजना करू तर त्यातून फार साध्य होणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. निश्चित त्याची गरज आहे, ते आम्हाला मिळालंच पाहिजे. पण त्याचबरोबर शिक्षण सुद्धा बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीच्या दुधासारखं आहे. एकदा तुम्ही जर शिक्षण घेतलं, पुढे जर स्पर्धेमध्ये उतरला तर निश्चित तुमचं भलंच त्यातून होणार आहे. नुसत्या नोकऱ्याच नाही तर सुशिक्षित माणूस काही करू शकतो, काही धाडस करू शकतो. आणि म्हणून मला असं वाटतंय की आपण त्या ठिकाणी करावं.
दुसरं मी नेहमी सांगत राहतो महाराज की समाजाला व्यसनापासून लांब ठेवा. अनेक वेळा मी बघतो तरुण मुलं व्यसनामध्ये इतकी अडकलेली आहेत, इतके ते पान तंबाखू काय ते मराठीचे चुवन पोहा कमल विमल काय काय खात राहतात, दारू पीत राहतात, व्यसनाधीन होत चाललेली पिढी आमची आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी शक्तेवर, आपल्याला माहिती आहे लक्ष्मण बापू होते आपले पारसे रामचंद्रजी महाराज, किती लोकांना त्यांनी सगळं वळवलं असेल, किती डायव्हर्ट केलं असेल, किती लोकांनी दारू सोडवली, किती लोकांनी तंबाखू सोडवली. मला वाटतं अगदी आपण शक्तेवर हा संकल्प आधी केला पाहिजे की बाबा मी तंबाखू खाणार नाही, कारण मरणाशिवाय दुसरं काहीच नाही. तंबाखू खाऊन तुम्हाला मरायचं नाही दोन चार पाच वर्षामध्ये, तो जर्दा तुम्ही जो खाता तो पॉयझन आहे. आणि किती पेशंट माझ्याकडे माझ्याकडे रोज दोनशे पेशंट असतात, त्याचे शंभर पेशंट फक्त तोंडाचा कॅन्सर झालेले आहेत, अर्धे पेशंट कॅन्सर झाले आहेत. आणि म्हणून मेहरबानी करून मुलं जी आहेत आपली त्यांना कुठेही या गोष्टीकडे वळू देऊ नका, दारूपासून त्यांना लांब ठेवा, चांगलं खा, चांगलं प्या, चांगलं काम करा, आईवडिलांची सेवा करा, त्यांचं नाव कमवा. पण मला वाटतं की व्यसनापासून आपण सगळ्यांनी लांब राहिलं पाहिजे, हे आपल्याला आधी करावं लागेल, तरच आपल्या समाजाची प्रगती होईल, तरच आपला समाज कुठेतरी पुढे जाईल. अन्यथा आम्ही किती भाषण करू, किती सांगू, आणि संध्याकाळी जर आमची तरुण पिढी जर दारू पिऊन लोटपोट होत असेल, रोज तंबाखूच्या दहा वीस पुड्या खात असेल, मला वाटतं हे करून काही समाजाची उन्नती होणार नाही. आणि म्हणून आपल्याला माझ्या या निमित्तानं विनंती आहे की आपण हे सर्व आधी सर्व शिक्षण आणि व्यसन या दोन गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये व्यसनापासून दूर आणि शिक्षण आम्ही आत्मसात करणार, या गोष्टी आपण संकल्प आपण या ठिकाणी केला पाहिजे. शासनाने अनेक योजना आपल्या ठिकाणी केल्या. आता घरकुलाची योजना आपल्या ठिकाणी आपण एक नवीन दहा लाख घरं घेतलेले आहेत. आपण वसंतरावजी नाईक जे आपल्या आराध्य खरं म्हणजे ते पूजनीय आहेत आपल्यासाठी, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या नावाने योजना काढलेली आहे. आता आपण सेवालाल महाराजांच्या नावाने तांडा समृद्धी योजना काढलेली आहे. अनेक योजना आहेत की त्यातून आपल्याला काही ना काही मिळणार आहे, अनेक गोष्टी आहेत त्यातून आपल्याला लाभ मिळणार आहे. त्या गोष्टीचा अभ्यास करा, त्या गोष्टीचं माहिती करून घ्या. समाजातला जो तरुण वर्ग आहे, नुसतं राजकारण तर आपलं आहे, पण त्याबरोबर समाजकारण आम्हाला कसं करता येईल, समाजाचं भलं कसं करता येईल, यासाठी मला वाटतं आपले प्रयत्न असले पाहिजेत. तो जर आपण केला तर अनेक वर्ग आमचा मोठा अशिक्षित आहे, शाळेमध्ये कोणी शिकलेलं पण नाही आहे, असाही आमचा मोठा वर्ग त्या ठिकाणी आहे. म्हणून मला वाटतं की त्यासाठी आपण स्वतः सगळ्यांनी, विशेष करून कार्यकर्त्यांनी राजकीय पक्षाचे, आमचे कुठल्याही पक्षाचे असो, त्यांनी पुढाकार घेतला पाहिजे असं मला या ठिकाणी वाटतंय. मी जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण खूप वेळ झालेला आहे. मला जळगावला खूप मोठा कार्यक्रम होता पुणे विद्यापीठामध्ये, म्हणून यायला उशीर झाला. सर्व साधू संतांना या ठिकाणी वाट बघायला
या ठिकाणी मागतो. पण आपण मोठ्या संख्येमध्ये, कारण इथे ओव्हरफ्लो झालेलं आहे, पण वेळ खूप झालेला आहे, पाच पाच तास झालेले, सहा सात तास झाले काही लोकांना या ठिकाणी येऊन, त्यामुळे अनेक लोक या ठिकाणून संस्थेच्या प्रवासाला लागलेले आहेत. पण मी पुन्हा आपल्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करेन की आपण
तेवढा सत्कार माझ्या या ठिकाणी केला आणि सत्कारात केल्यामुळे अजून माझी जबाबदारी निश्चित वाढलेली आहे. तालुक्यामध्ये आपण पाहिले की रामदेव बाबाचे मंदिर आपण सगळे तांड्यावर घेतलेले आहेत, तर त्या पुढचा सभागृह सगळ्या तांड्यावर घेतलेला आहे. सेवालाल महाराजांचे मंदिर सगळीकडे आपण घेतलेले आहेत. मला नाही वाटत एकही मंदिर आपण सोडलं असेल. त्या मंदिराच्या पुढे मोठा स्लॅब टाकून आपण डोम टाकला गेला आहे. आता प्रत्येक तांड्यावर आपण मोठे डोम करतोय की त्यातलं कार्य, सामाजिक कार्य, धार्मिक कार्य याच्यासाठी आपल्याला बसायची सोय झाली पाहिजे. कुठे आम्ही खाली रस्त्यावर बसणार नाही, तर गाडीमध्ये कुठे लग्न लागायचं फपुटे गटारी बसणार नाही, फपुटा उडतोय, डुकरे कुठे फिरताय, असं कुठे होऊ नये म्हणून आपण प्रत्येक तांड्यावर दोन दोन हजार लोक बसतील, तीन तीन हजार बसतील एवढे मोठे डोम त्या ठिकाणी दिलेले आहेत. जेवणाची व्यवस्था असेल दिली, नवरी नवरीची व्यवस्था असेल, खोलीची व्यवस्था असेल, स्टेजची व्यवस्था असेल, आपण त्या ठिकाणी केलेली आहे. अनेक तांडे आपण बघा, सगळ्या तांड्यावर जवळपास सगळ्याच तांड्यावर मिळेल रस्ते अतिशय चकाचक झालेले आहेत. अंतर्गत आपले रस्ते चांगले झालेले आहेत, ब्लॉक बसवलेले आहेत, गटारी झालेले आहेत, काम चाललेलं आहे. आणि म्हणून तांड्याचा विकास कसा होईल, आपण सामाजिकदृष्ट्या सर्वांच्या बरोबरीमध्ये कसे येऊ, आर्थिकदृष्ट्या कसे बरोबरीत येऊ, यासाठी आपला या ठिकाणी प्रयत्न चाललेला आहे. आणि निश्चित सरकार या कामासाठी आपल्या पाठीशी खंबीरपणे या ठिकाणी उभं आहे. एवढा आश्वासन मी आपल्याला प्रसंगी देतो. आज आमच्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी मिळून एक मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला, मोठा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. आपल्याला माहिती आहे गोटीला सुद्धा आपण एक मोठा महाकुंभ घेतलेला होता. मला वाटतं कुठे कुठे रामेश्वरला बोलायचं हा हा बरं, रामबोनाकडे बघतो, रामबोनाकडे बघतो. पण कुठलीही योजना असू द्या, काही असू द्या, आपण कुठेही मागे पडणार नाही. तुम्हाला आर्थिक दृष्ट्या कुठेही आम्ही तुम्हाला मागे ठेवणार नाही. किती पैसा योजनेसाठी लागू द्या, काही किंमत लागू द्या लागू द्या, आम्ही त्या ठिकाणी मागे होऊन पाहणार नाही. आमची प्रायोरिटी आता समाजासाठी पण आहे, तांड्यांसाठी, की अनेक दिवसापासून आपण दूरवर पडलेला होता, आपण शहरांपासून लांब होतात आणि त्यामुळे आपल्या तांड्यावर सगळ्या पाणी पुरवठा योजनापासून प्रत्येकाला घरी पाणी, प्रत्येकाला शौचालय, प्रत्येकाला घर, प्रत्येकाला स्वस्त धान्य, महिलांसाठी आमच्या सगळ्या भगिनीसाठी अर्ध तिकीट, प्रत्येकाला तीन गॅस सिलेंडर मोफत वर्षाला, प्रत्येकाला घरी सिलेंडर गॅस, हे सगळ्या ज्या योजना आहेत या योजनांचा संकल्प आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून आणि म्हणून मला वाटतं की आपला समाज यापुढे प्रगतीच करेल, कुठे मागे राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतंय. पण त्या योजनेचा लाभ आपण करून घ्यावा. मी या ठिकाणी एक संकल्प केला होता, रामेश्वरला पण मी म्हटलं होतो, मी आपल्या कार्यकर्त्यांना बोललो की आपण एक पाच एक एकर जागा जर या ठिकाणी दिली जवळपास शहराच्या, तर आपल्याला सेवालाल महाराजांच्या नावाने रामदेवजी महाराजांच्या स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी एक मोठं स्मृतीस्थळ या ठिकाणी उभं करता येईल. एक मोठं स्मृतीस्थळ की त्या ठिकाणी मोठं मंदिर असेल, चांगला बगीचा असेल, गार्डन असेल, त्या ठिकाणी खूप चांगलं म्हणजे जवळपास वीस पंचवीस कोटी रुपये खर्च करून आपण या ठिकाणी एक चांगलं सेवालाल महाराजांच्या नावाने एक मोठं सामाजिक संकुल या ठिकाणी उभं करू. त्यासाठी आपली जागाही शोधतोय चार पाच दिवसापासून, पण मला वाटतं एक दोन दिवसामध्ये झालं पाहिजे. ते जर झालं तर मला असं वाटतं की एक मोठं काम, अतिशय मोठं काम आपण या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्ये करूया, जेणेकरून सगळ्या तालुक्यातले सगळे तांडे जे समाजाचे बंधू भगिनी त्या ठिकाणी दर्शनाला येतील, बघायला येतील. पोहरादेवीचा विषय मला करावा लागेल. पोहरादेवीला महाराज आपण जवळपास सातशे कोटी रुपये दिले, सातशे कोटी. मला वाटतं देशामध्ये एखाद्या धार्मिक स्थळाला एवढी मोठी रक्कम मला वाटतं ही पहिल्यांदा मिळालेली आहे, पहिल्यांदा मिळाली. माझंच ते खातं आहे, मीच त्या खात्याचा मंत्री आहे आणि मी साडेतीनशे साडेतीनशे दोन टप्प्यामध्ये सातशे कोटी सातशे पंचवीस कोटी रुपये जवळपास या ठिकाणी काम दिलेलं आहे. अतिशय वेगाने त्या ठिकाणी काम सुरू आहे. साडेतीनशे कोटीचं काम होऊन गेलेलं आहे. माननीय मोदीजी सव्वीस तारखेला परवा त्या ठिकाणी येणार होते, पण काही कारणामुळे अडचणीमुळे त्यांची तारीख बदललेली ती पाच सप्टेंबर त्या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना जायचं आहे. पण निश्चित पोहरादेवी हे आमचं शक्ती केंद्र आहे, आमचं शक्ती केंद्र आहे, आमचं श्रद्धास्थान आहे, ती आमची समाजाची काशी आहे. आणि मग त्या ठिकाणी कुठेही कमी पडू दिलं नाही. सातशे कोटी मला वाटतं इतिहासावर पहिल्यांदा बंजारा समाजासाठी कुठल्या तरी राज्याने या ठिकाणी दिले, सरकारने दिले आणि ते आपल्या सरकारने दिले आणि ते विशेष करून माझ्या खात्याने दिले, मी दिले माझ्या सहीने, त्याचा अभिमान निश्चितपणे मला या ठिकाणी आहे. आणि म्हणून छोटं मोठं का होईना आपण तेवढं साडेतीनशे सातशे कोटी खर्च करायचे नाही, पण वीस पंचवीस कोटी रुपये खर्च करून आपण इथे काहीतरी एक स्मृतीस्थळ या ठिकाणी उभं करूया, एवढीच इच्छा माझी त्या ठिकाणी आहे. त्या दृष्टीने मी कामाला लागलेलो आहे. जमीन कुठे घ्यायची ही लवकरात लवकर आजकाल ठरलं तर मला वाटतं अतिशय चांगलं काम आपल्याला त्या ठिकाणी करता येईल, एवढंच या प्रसंगी तुमच्या ठिकाणी बोलतो. पुन्हा आपण माझा जे आदर्श चेटीला माझा सत्कार केला त्याबद्दल सर्वांचे मी मनापासून त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व साधू संत मला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आले त्याबद्दल त्यांचे आभार. आमचे तालुक्याचे सगळे तरुण कार्यकर्ते आहेत, त्यांनी खूप मेहनत घेतली, खूप मेहनत घेतली आणि हे कार्य या ठिकाणी घडवून आणलं. माझ्या सत्कार त्या ठिकाणी निवडला, सर्व साधू संतांना या ठिकाणी एकत्रितपणे आपल्याला दर्शनाचा योग आणला, त्याबद्दल मी त्यांच्याही मनापासून या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. निवडणुकीतून काही फार बोलणार नाही, कारण तेवढं निवडणुकीचं बोला म्हटलं मला काही बोलायची गरज नाही. निवडणूक आता महिनाभरात आलेली आहे, त्यासाठी तुमचे सगळ्यांचे आभार, या ठिकाणी सगळे तुमचे सगळ्यांचे आशीर्वाद. हो हो, तरुणांनी नाही, दौलत भाऊ म्हणतात तरुणांनी मेहनत घेतली, म्हाताऱ्या लोकांनी घेतली, मी म्हातारा म्हणतो, माझे केस पांढरे झाले म्हणतोय. बरोबर, सगळ्यांनी खूप मेहनत या ठिकाणी घेतली आणि पुन्हा मी आपल्याकडे निश्चित निवडणुकीच्या निमित्ताने येईल नाही येईल, पण तुम्ही सगळ्यांनी मला आशीर्वाद तुमचे सदैव माझ्या पाठीशी आहेत, ते मी गृहीतच धरलेलं आहे. त्यामुळे पुन्हा आपण मला या ठिकाणी आशीर्वाद द्यावेत. सर्व साधू संतांना पुन्हा मी एकदा नतमस्तक होऊन नमस्कार करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल.
सर्व.